थंडीमध्ये ना मस्त गरमागरम मसाला दूध जर मिळालं ना तर वा क्या बात आहे, चार चांद लागतात. पण हे मसाला दूध करायचं म्हटलं ना तर ते सगळे ड्रायफ्रुट्स गोळा करा, नंतर त्याची पुढची प्रोसेस, मग मसाला तयार करा, दूध तयार करा, तर हे खूप किचकट होतं. तर त्याच्यामुळे काय, जर आपण मसाला अगोदरच करून ठेवला आणि इन्स्टंट असं गरम दुधामध्ये टाकला, दोन मिनिटं उकळू दिलं की आपलं जर मसाला दूध तयार होणार असेल ना तर ते कोणाला प्यायला आवडणार नाही. तर आज आहे ना जवळजवळ तीन ते चार महिने तुमचा हा मसाला टिकेल अशा पद्धतीचा मसाला मी तुम्हाला करून दाखवणार आहे. चला तर मग मसाला दुधाचा अगदी परफेक्ट असा मसाला कसा करायचा ते पाहूयात. अर्धा वाटी बदाम, अर्धा वाटी काजू, चारोळे दोन चमचे, दोन मोठे चमचे गावरान तीळ घेतलेले, अक्रोड पाव वाटी, भोपळ्याचे बी पाव वाटी, पिस्ता पाव वाटी. सोबतच आपण इथं गुलाबाच्या पाकळ्या घेतलेल्या सुकलेल्या. मसाला दूध आहे म्हटल्यानंतर अर्थातच दुधाचं आणि हळदीचं कॉम्बिनेशन सगळ्यांनाच माहिती आहे, तर त्याच्यासाठी हळद घेतली आहे अर्धा चमचा, विलायचीच्या बिया अशा सोलून घेतलेली आहे विलायची, दोन मोठे चमचे सुंठ पावडर, इथं आपण केसर घेतलेलं आहे आणि चवीनुसार साखर. मसाला दूध आहे म्हटल्यानंतर अर्थातच प्रत्येकाची वेगळी वेगळी चॉईस असते. हे माझ्या चॉईसनुसार हे सगळे जिन्नस मी घेतलेले आहेत. एखादा पदार्थ कमी किंवा जास्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता आपल्याला हे हलके असे भाजून घ्यायचे. बरेच पदार्थ आपण सेपरेट सेपरेट भाजणार आहोत, तर त्यातीलच एक म्हणजे काजू. काजू पटकन भाजला जातो, तर त्याच्यामुळे ना त्याला सेपरेट भाजायचं, म्हणजे तो करपत वगैरे नाही किंवा डागेजत नाही. फक्त आपल्याला हे गरम करायचे असतात. काजू अगदी थोडा वेळ भाजायचे. तुम्ही इथं बघू शकता हलके असे याला डॉट आलेले आहेत किंवा थोडासा असा याचा रंग बदललेला आहे. काढून घेऊया. बदाम बदाम देखील व्यवस्थित असे भाजले गेलेत. आता यानंतर मी अक्रोड भाजणार आहे, पण अक्रोड भाजत असताना असे हाताने ते तोडायचे म्हणजे व्यवस्थित भाजले जातात. आणि आता हे अक्रोड भाजून घ्यायचे. मसाला दूध करण्यासाठी ज्यावेळेस तुम्ही अक्रोडचा वापर करताना तर त्यावेळेस ते खूप कमी प्रमाणात ठेवायचे, कारण की अक्रोडचा जो फ्लेवर आहे ना तो थोडासा उग्र स्वरूपाचा असतो, पण आपल्या शरीरासाठी ते चांगले असतात, त्याच्यामुळे आपण वापरतोय. त्यामुळे वापरताना थोडेसे कमी क्वांटिटीत वापरायचे. आणि हे भाजत असताना आपण गॅसचा फ्लेम एकदम मंद ठेवायचा, कंटिन्युअसली त्याला हलवायचं, म्हणजे काय होतं त्याचा नकोसा वाटणारा जो फ्लेवर आहे ना तो थोडासा कमी होतो. काढून घेऊ. भोपळ्याचे बी भाजत आहोत. हे बी भाजले ना छान असे मस्त फुलतात, फुगतात आणि तडतड थोडेसे उडतात, तर त्यावेळेस तुम्ही समजायचं की ते व्यवस्थित असे भाजले गेलेले. भाजण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही, पटकन ते फुलायला सुरुवात होते. पिस्ता आणि पिस्त्यासोबतच आपण हे चारोळे देखील टाकून घेतोय.
तीळ सुद्धा छान तडतड उडेपर्यंत आपण हे भाजून घ्यायचे. तीळ मात्र आपण काय करत आहोत, सेपरेट काढून घेतो आणि आपल्याला हे थंड करून घ्यायचे आता सगळंच. तीळ पूर्णपणे थंड झाले. थंड झाल्यानंतरच हे बारीक करायचंय बरं का. आता इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतेय. एका भांड्यामध्ये काढून घेऊ. तुम्ही इथं बघू शकता अशा पद्धतीने एकदम बारीक असं हे आपण दळून घेतलं. एवढ्या वेळ जे ड्रायफ्रुट्स थंड होण्यासाठी ठेवले होते ते सुद्धा थंड झाले. तर आता आपल्याला काय करायचं, हे सगळं असं एकत्र करायचं आणि याच्यातला पाऊण भाग वेगळा काढायचा आणि पाव भाग वेगळा काढायचा. तर साधारण एवढे ड्रायफ्रुट्स मी असे वेगळे काढलेले आहेत. आता काय करायचं, ह्या दोन भागापैकी हा जो मोठा भाग आहे ना तो एकदम छान पावडर याची करून घ्यायची आणि हा दुसरा जो छोटा भाग आहे ना तो थोडासा असा रवाळ काढायचा. ज्या वेळेस आपण दूध पितो ना त्यावेळेस जे आपण ड्रायफ्रुट्स वापरलेले आहे त्याचा फ्लेवर तर आपल्याला लागतो, सोबतच हलके असे जे त्याचे बाईट्स किंवा जे क्रंच आहेत ना ते सुद्धा दाताखाली येतात. ज्या भागाची आपण एकदम छान फाईन पावडर करणार आहोत त्याच भागामध्ये आपल्याला विलायची टाकून घ्यायची, म्हणजे ही सुद्धा एकदम बारीक अशी वाटली जाते. नंतरच्या बॅचमध्ये इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं हलकी अशी आपण भरड काढून घेतली आहे. आता याच्यामध्ये आपण टाकत आहोत सुंठ पावडर. तर सुंठेचा जो फ्लेवर आहे ना तो खूप छान या मसाला दुधामध्ये लागतो आणि थोडीशी जास्त म्हणजे दोन चमचे आपण ही घेतलेली आहे. हळद, हळद ऑप्शनल आहे पण हळदीचे खूप सगळे फायदे आहेत. सोबतच आपल्या दुधाला रंग सुद्धा छान सुरेख असा येतो, त्याच्यामुळे अर्धा चमचा हळद आणि गुलाबाच्या पाकळ्या. गुलाबाच्या पाकळ्यामुळे काय होतं तर आपलं दूध छान दिसतं. आता याच्यानंतर इथं आपण घेतलेला आहे केसर. रेग्युलरपणे आपण केसर काय करतो, डायरेक्ट अशाच पद्धतीनं टाकतो, तर आज आपण तसं करणार नाहीये. आपण एक छोटा तडका पॅन घेतलेला आहे, तो आपल्याला हलका असा गरम करून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये खूप जास्त आपल्याला हे गरम करायचं नाहीये बरं का, नाहीतर ते करपेल. असं केसर आपल्याला हलकं असं गरम करून घ्यायचं. आता हे गरम झालेलं आहे, खलबत्त्यात टाकून घेऊ आणि याला हे असं कुटून घ्यायचं. बघू शकता अगदी थोडीशी याची पावडर तयार झाली आहे, टाकून घेऊयात. आता हे सगळं आपण एकत्र करून घेऊ. तर इथं आपला मसाला दुधाचा जो मसाला आहे ना तो तयार झालेला आहे. म्हणजे बघा ना, बऱ्याचशा जणांना वाटलं असेल की अरे हे भाजून घ्यायचं काय गरज होती का, डायरेक्ट जरी तू मिक्सरला फिरवलं असतं तरी चाललं असतं. पण तसं नाहीये. आताशी कुठे थंडी सुरू व्हायला लागलेली आहे आणि आणखीन तर जास्त आपण कसं म्हणतो कडाक्याची थंडी सुरू होणार आहे आणि मग रोज आपल्याला वेळ नसतो की ड्रायफ्रूट घ्यायचे, मिक्सरला भरडायचे आणि लगेच त्याचं दूध करायचं. पण जर अशा पद्धतीनं तुम्ही तयार करून ठेवला ना मसाला, तर तुम्ही रोज सकाळ संध्याकाळ जेव्हा तुमच्या सोयीचा आहे तेव्हा हा मसाला वापरू शकता, दूध तयार करू शकता. भाजून घेतल्यामुळे फायदा हा होतो की दोन ते तीन महिने तुमचा हा मसाला किंवा मसाल्याची जी पावडर आहे ना दुधाच्या ती आरामशीर टिकते.
आता आपण मसाला दूध करतोय, तर त्यासाठी इथं मी दोन ग्लास दूध घेतले आणि दूध घेत असताना काय केलंय, हे सकाळी दूध गरम केलं तर त्याच्यामुळे वरती साय आली होती. साय सहित आपल्याला हे दूध घ्यायचंय, त्याच्यामुळे काय होतं छान मस्त क्रीमी अशा पद्धतीचं आपलं दूध होतं. इथं आता दुधाला छान अशी उकळी यायला लागलेली आहे. उकळी यायला लागली की मी गॅस आता कमी करते आणि या स्टेजला आता आपण याच्यामध्ये मसाला टाकणार आहोत. एवढ्या दुधासाठी मी दोन मोठे चमचे मसाला टाकतेय. मसाल्याची चॉईस पूर्णपणे तुमची आहे की तुम्हाला हा मसाला किती टाकायचा. काय होणार आहे, कमी मसाला जर टाकला तर थोडंसं पातळसर अशा पद्धतीचं आपलं दूध होईल, थोडा जास्त टाकला तर दाटसर असं. आत्ताच आपण याच्यामध्ये मसाला टाकलेला आहे, तर त्याच्यामुळे ना लगेच साखर टाकायची गडबड करायची नाही. अगोदर दूध आणि मसाला छान अशा पद्धतीने उकळवून घ्यायचं. म्हणजे काय होतं, मसाल्यांचा जो फ्लेवर आहे ना तो आपल्या दुधाला येतो आणि याच्यामध्ये आपण विलायची टाकलेली आहे, सुंठ पावडर टाकलेली आहे, तर त्याचा सुद्धा फ्लेवर छान असा येतो. सगळ्यात शेवटी साखर टाकायची. साखरेच्या ऐवजी तुम्ही गूळ सुद्धा वापरू शकता. गूळ वापरत असताना फक्त काय करायचं माहितीये का, पूर्णपणे याची प्रोसेस झाली ना मग गॅस बंद करायचा आणि नंतर गुळाची पावडर टाकायची, गूळ नाही टाकायचा, पावडर टाकायची. पाच ते सात मिनिट लो फ्लेम वरती दूध आपण छान उकळवून घेतलेले आणि तुम्ही याचा दाटसरपणा बघू शकता. अगदी दोनच चमचे आपण मसाला याच्यामध्ये टाकलेला आहे. आता आपण टाकणार आहोत साखर. तर साखर तुम्हाला किती छान मस्त गोडसर हे दूध करायचंय ना त्या हिशोबाने टाकायचे. मी दोन आणि वरती थोडंसं टाकलेली आहे साखर. दूध आता दहा पंधरा मिनिट थंड झालेलं आहे आणि सई बरोबरच इथं राणा पण आलेला आहे. सई,
मम्मा ज्यूस आहे हा.
हा ज्यूस आहे, ज्यूस.
ज्यूस आहे हा.
हे बघ, तू पितो ना,
कसला ज्यूस आहे तो?
दुधाचा ज्यूस आहे, दुधाचा. पिऊन बघ बरं. अय्यो, डॅडींना सांग बरं कसले गरम आहे का?
गरम.
<laughs> आवडलं का तुला?
पावलं.
मग असं का वाकडा होतोय, पोळतय?
मम्मा तिथे जाऊन बसतो.
तिथं जाऊन बसतो होय. बर बर, थांब मी घेऊन येते जा. राणाला बघा, म्हणजे थोडंसं हे सोमट आहे पण त्याच्या दृष्टीने ते चांगलंच गरम आहे. तर तशा पद्धतीचं असून सुद्धा त्यानं एक दोन तीन सिप घेतले आणि सईचं इथं कंटिन्यू चाललेले. म्हणजेच अर्थात मस्त असं आपलं हे मसाला <coughs> म्हणजेच अर्थात मस्त असं आपलं हे मसाला दूध तयार झालेले. आता हे राणाला मी तिकडं घेऊन जाते म्हणजे तो पिईल. हम्म, छान.
काय माहितीये का, एकतर महत्वाची गोष्ट आपण त्याच्यामध्ये पावडर करून पण टाकलेली आहे ड्रायफ्रूटची, तर त्याच्यामुळे ना एक छान असा क्रीमीपणा पण त्याला येतोय. सोबतच जे छोटे छोटे तुकडे टाकलेले आहेत ना शेवटची बॅच अर्धवट भरडलेले, तर ते दाताखाली येत आहेत आणि ते मस्त चावून खायचे. आणि इथं मी सोमट केले लहान मुलांमुळे, पण थंडीमध्ये मस्त गरमागरम असं हे दूध पिलं पाहिजे, म्हणजे कसा थंडीचा फील येतो. चला तर आजची आपली ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल, मला माहिती आहे, तर त्याच्यामुळे व्हिडिओला लाईक करा आणि परत अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूयात एका नवीन रेसिपी सहित, तोपर्यंत बाय.